युनायटेड वेच्या जलसंजीवनी प्रकल्प अंतर्गत खांडस गावातील महिलांनी दोन महिला शेतकरी गट स्थापन केले आहेत. या महिला शेतकरी संघांनी विविध प्रकारचे शेकडो झाडांच्या रोपांची लागवड केली आहे. दरम्यान युनायटेड वेकडून या महिला शेतकरी गटाला अर्थसहाय्य दिले असून या नर्सरीचे माध्यमातून आर्थिक उत्पन्न निर्माण करण्याचे काम महिलांनी एकत्र येऊन साध्य केले आहे. महिला शेतकरी गट स्थापन करून महिला सक्षमीकरणाचे पुढचे पाऊल हजारो रोपांची निर्मिती करून या महिलांनी टाकले आहे. या महिलांनी गेली आठ महिने मेहनत घेऊन रोपांची लागवड केली असून त्यातील गृहिणींसाठी सर्वात महाग समजली जाणारी तूरडाळ निर्माण करण्यासाठी तुरीच्या झाडांची रोपे देखील निर्माण केली आहेत. विविध प्रकारच्या झाडांच्या रोपांच्या निर्मितीसाठी महिलांनी लाल माती आणि शेणखत यांचा वापर करून सेंद्रिय खतांचा वापर करून ही रोपे निर्माण केली आहेत.
युनायटेड वे मुंबई जलसंजीवनी प्रकल्पाच्या वतीने खांडस गावामध्ये आम्ही चौदा महिलांचा मिळून जलसंजीवनी महिला शेतकरी गट आम्ही तयार केला. या गटाचा आम्ही सुरुवा सर्वात प्रथम National Institute of Post Harvesting Technology Talegaon या ठिकाणी आम्ही यांना तीन दिवसाचं नर्सरीचं प्रशिक्षण दिलं. नर्सरीच्या प्रशिक्षणामध्ये नर्सरी मॅनेजमेंट कशी असते, रोपं कशी कलम करायची आणि मॅनेजमेंट कसं करायचं, आर्थिक नियोजन कसं करायचं, या सर्व बाबतीचं प्रशिक्षण घेतल्यानंतर आम्ही नर्सरी सुरू करण्याचा प्रयत्न केला. आमच्या टोटल दहा हजार रोपांची ही नर्सरी आहे खांडस गावामधली, ज्याच्यामध्ये आमच्याकडे चारशे झाडं कलम, हापूस आणि केशर आणि उरलेले सर्व आमचे रायवळ झाडी, ज्याच्यात चिंच, पेरू, सीताफळ, आवळा, कांचन, हिरडा, बेरडा अशा प्रकारची आमची रोपं आहेत. आणि नर्सरी सुरू करताना संस्थेकडनं गटाला आम्ही रिव्हॉल्विंग फंड जो म्हणतो तो फंड देण्याचा प्रयत्न केला. त्याच्या अंतर्गत आम्ही आर्थिक पाठबळ घेऊन काही महिलांनी स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन आणि संस्थेचं असं एकंदरीत हा नर्सरीचा व्यवसाय आम्ही सुरू केला आहे. आता सध्या आम्ही अडीचशे रुपये कलमाची एक रेट ठरवला आहे आणि तीस ते चाळीस रुपये जे रायवळ झाडं आहेत हे तीस ते चाळीस रुपयामध्ये आम्ही विक्रीचं नियोजन केलं आहे. फक्त हेच न करता आम्ही ह्या एरियामध्ये जसं आम्ही बघितलं आहे तुरीची रोपं पण आम्ही ह्या वर्षी तयार करण्याचा प्रयत्न केला. ज्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे इकडची अडचण होती की भात निघाल्यानंतर जनावरं मोकाट सुटतात, म्हणजे चार महिन्यानंतर जनावरं मोकाट सुटतात, त्याच्यामुळे तूर कोणी लावत नव्हतं. लोकांना माहिती होतं पण तूर लावण्याचं नकार त्याच्यासाठी देत होता की तूर राखणार कोण सहा महिन्यानंतर. तर आपण स्पेशली कोकण तूर एक ह्या जातीची व्हरायटी जी एकशे पस्तीस दिवस एकशे पस्तीस दिवसांमध्ये येते, ही तुरीची रो बियाणं आपण दापोलीवरनं मागवलं, कोकण कृषी विद्यापीठ दापोलीवरनं हे बियाणं आणलं आहे आणि त्या बियाण्याचे आपण रोपं तयार केले. रोपं तयार केल्यामुळे शेतकऱ्यांचा ऑलरेडी एक महिना कमी झाला आहे आणि त्याच्यामुळे शेतकरी आता हे रोपं लावणार. इकडे जर खाण्याचा विचार केला तर लोकं डाळवर्गीय पदार्थ जास्त खातात, भात आणि डाळवर्गीय पदार्थ, तर एक न्यूट्रिशनच्या हिशोबाने पण डाळ त्यांना मिळू शकते आणि त्याचबरोबर तुरीच्या रोपांमुळे जे जमिनीचं पोत सुधारणं, जर तुरीची पानं वगैरे जमिनीमध्ये पडून त्याचा जो पोत सुधारायचं काम करतं, कार्बन निर्माण करण्याचा प्रयत्न करतं, त्याच्यातनं जमिनीचा पोतही सुधारेल आणि साधारणतः चार रुपयापर्यंत आम्ही रो तुरीची रोपं चार ते पाच रुपयामध्ये विकतो आहे.
आता बाजारपेठ समजा याच्यासाठी जर पाहिजे असेल तर बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी तुम्ही बचत गटाला मदत करणार का?
संस्थेअंतर्गत आम्ही बाजारपेठ लिंकेज करण्याचा प्रयत्न करतो आहे. वेगवेगळे वेंडर शोधून, मागे आमच्याकडे एक वेंडर येऊन गेले, बघून गेले सर्व रोपं, ऑर्डर आपल्याला मिळणार आहे. संस्था आणि इकडे जे फार्म हाऊसेस वगैरे आहेत, कर्जत एरियामध्ये खूप जास्त फार्म हाऊस आहेत, तर त्या फार्म हाऊसवाल्यांशी कॉन्टॅक्ट करून आपल्या बचत गटाकडनं ही रोपं विक्री झाली पाहिजे याचं नियोजन आपण करतो आहे. याचबरोबर आपण गांडूळ खतही तयार केलेलं आहे. आपण रोपांबरोबर गांडूळ खत ह्या बचत गटातल्या महिलांनी गांडूळ खत देखील तयार केलं आहे, तर गांडूळ खत देखील रोपांबरोबर विक्रीचं आपण नियोजन करतो आहे.
Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.